Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. नमस्कार मंडळी, welcome back to my channel. आजचा हा आपला ब्लॉग असणार आहे म्हात्रे कुटुंबातल्या गणपतीचा, म्हणजेच माझ्या माहेरच्या गणपतीचा. माझ्या माहेरचं गणपती हे दीड दिवसाचं असून ते नवसाचं आहे. आमचे हे गणपती आजोबा पणजोबा या काळापासून बसवले जाते, तेही दीड दिवसाचेच. दीड दिवसाच्या बाप्पाची आतुरतेने आम्ही वर्षभर वाट बघत असतो. तर बाप्पाचं आगमन आज फायनली आमच्या घरी झालेलं आहे. दरवर्षीप्रमाणे आमच्या घरी बाप्पाच्या आगमनासाठी सगळी फॅमिली उपस्थित आहे. सगळी फॅमिली एकत्र असल्यावर तो आनंद वेगळाच असतो. चला तर मग फ्रेंड्स, आता आपण बाप्पांची आपली पहिली आरती घेऊयात.
सगळ्या बटणं लाव.
हा, बस झालं.
ती कशी चालू झाली?
कुठलं बटन दाबलं?
ए, ही पण लाव.
झालं.
बाप्पाला ती लाईट पाहिजे होती.
हा, राहू दे.
असं
आहे तेवढे चालू करा सगळे. या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती तो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना कर्पूरारती चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुमझुम पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव श्री मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. थोडी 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 बहुभाषा बहुभाषा, आनंदाच्या क्षण आनंदाच्या क्षण माझ्या बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मंगल मूर्ती मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडा. उभे शिव नको गुणवंता अनंता, विनायका माऊली. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू पाय. अन्याय माझे कोट्यान कोटी विघ्नेश्वरा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
उंदीर मामा की.
जय.
चाल.
तर बाप्पाला पहिलं नैवेद्य म्हणून उकडीचे मोदक चढवले जातात. बाप्पाला पहिलं नैवेद्य एकवीस मोदकांचं लावलं जातं. उकडीचे मोदक बोलले तर सगळे आवडीने खातात. गूळ, तांदळाचं पीठ, तूप आणि खोबरं ह्याचं एक मिश्रण अप्रतिम असतं. आमच्या घरात उकडीचे मोदक बनवण्याची एक्सपर्ट म्हणजे माझी बहीण रोहिणीताई. आमचा एक मोदक बनवेपर्यंत तिचे तीन मोदक रेडी होतात. तर गाईज, तुमच्या घरात हे उकडीचे मोदक कोण बनवतं हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हालासुद्धा उकडीचे मोदक खायला आवडतात का हेही नक्की सांगा. आम्ही तर वाटच बघतोय उकडीचे मोदक केव्हा रेडी होत आहेत आणि बाप्पांना नैवेद्य दाखवल्यानंतर आम्हाला कधी खायला भेटतात. असे मस्त उकडीचे मोदक आमचे रेडी आहेत. तुम्ही पण एन्जॉय करा. ganpati bappa मोरया. गणपती बोलला तर जागरण हे नक्कीच असतं. मग ते भजन असो की हिंदी गाणी, मराठी गाणी, अंताक्षरी अशा काही गोष्टी. आम्ही लावलेली अंताक्षरी आणि त्याच्यामध्ये घडलेली कॉमेडी तुम्ही नक्की एन्जॉय कराल. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला भरभरून प्रेम द्या.
जय जय आरती नित्यानंद राया.
जय जय आरती नित्यानंद राया.
जय जय आरती नित्यानंद राया. बोला.
जय जय आरती नित्यानंद राया.
सगुणारूपी गोविंदा, सगुणारूपी गोविंदा, जय जय आरती नित्यानंद राया. जय जय आरती नित्यानंद राया. प्रथमा दत्त रूप घेती, प्रथमा दत्त रूप घेती, द्वितीया श्रीपाद होती, तृतीया श्रीपाद होती, तृतीया नर हरी बनती, तृतीया नर हरी बनती, या गंगापुरी लीला दावीसी,
लीला दावीसी.
जय जय आरती नित्यानंद राया.
अगरबत्ती लाव. जय जय आरती नित्यानंद राया.
आरती साई बाबा सौख्यदाता जीवा.
रचना रजतळी दासा विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा. आनंद स्वागती राहे दंग मुमुक्षु जना घ्यावी निज डोळ्याशी रंग डोळ्याशी रंग आरती साई बाबा. स्वामी सद्गुरु बाबा सच्चिदानंद मूर्ती साई दाखवी आबा दाखवी आरती साई बाबा. मनी तैसा भाव तया तैसा अनुभव आवी घना अशी तुझी मी माव तुझी मी माव आरती साई बाबा. सार जीवा सच्चिदानंद घ्यावा भक्ता विसावा दासा विसावा आरती साई बाबा. दया दाता स्वामी श्री कृष्ण याता.
घेतलं
घेतलं.
मार्ग
रोहन रोहन, ती खिडकी थोडी अशी कर, त्यातून गणपती दिसतोय. हा बस बस, अरे गणपती दिसतो. बस बस बस.
स्वामी दत्त दिगंबर दत्त दिगंबर आरती साई बाबा.
हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
बेलाच्या पानाची हे भोळा शंकरा, हे भोळा शंकरा. पहिला मुलगा कार्तिकी, दुसरा तो गणपती. ओ पहिला मुलगा कार्तिकी, दुसरा तो गणपती.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा.
मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया.
ज आणि झ मध्ये फरक आहे की नाही?
पोचला तर गावी जाऊन आला.
काय काय समजलं पाहिजे.
हे लक्षात नाही जोड जाऊन.
एक ख्वाब में आई और गले का
तुला बोला. हा?
ई.
हा? तुझे मटके भरे मटके दिले वाहून, तर आले धावून, वाहून वाहून वाहून.
हो.
ओ मेरे.
हा, हवा येते, हवा येते, हवा येते, हवा येते, हे हवा येते, हवा येते ना. हे हवा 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 बोली जाते काकली. हवा.
हवा येऊ दे, हवा येऊ दे.
हे चुकलं तुमचं.
ये, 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 एसी लावू, एसी लावू, ये हवा पाहिजे, एसी लावतो.
काय?
काय ते दिखा दे.
इथे आईला रिमोट दे. हे आता लावतो.
हवा येऊ दे आता.
ए हवाले, ए दिवेश, हवा बेकार चालले.
नाही ना, हवा येऊ द्या.
कुछ बोलून टाकले. The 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 ए the the
तो बोलते काय?
ना.
ए the the the.
दम मार दम. हा. साहेबांनी गाणं घेतलंय बघा काय.
हरे राम.
राम.
म म मला मला तुमच्यावर.
ये हवा दिखा दे.
ए ए मला मैंने प्यार तुम्ही से
से किया है मैंने दिल भी तुम्ही को दिया है.
साहेब कुठे गेले कुठं? साहेब कुठे?
भांडी घासते.
हा का?
काय
आता अल्लाह, अल्हम्दुलिल्लाह, बिस्मिल्लाह. हो, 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 हबीबी, हबीबी. हा?
काय पण बोलतोय.
ए, बघा ना. ए, ए, आवडा का दुबई का गाणं आहे? दुबई का? दुबई का गाणं आहे? काय वाजवला?
हाँ,
हा. हो.
अरे वो ना हमारा
मामा करते प्यार.
क्या चीज.
ए बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. ए बरोबर आहे गाणं, ए गाणं बरोबर.
मामी,
मामा नाही, मामा बोलला.
मामी, मामा ना, मामी आणि मामा प्यार करते. तुम्हाला काय करायचं आहे? आमची मामी मामा करेल प्यार. तुला काय करायचं आहे? तुला काय करायचं आहे?
ए, आमचा मामा.
ए, ए.
गणपती जागरणाचे आनंदाचे क्षण आम्ही कधीच विसरणार नाही. गणपती बाप्पाकडे आम्ही हेच मागतो, सगळ्यांना असंच खुश ठेवू, आनंदात आणि सर्वांची मनोकामना पूर्ण कर. तर गाईज, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईकही करा. Thank you video पूर्ण बघण्यासाठी आणि तुमचा प्रेम भरभरून देण्यासाठी. या गणपती सीझनमध्ये आमचे थाउजंड सबस्क्रायबर पूर्णसुद्धा झाले, त्यासाठी धन्यवाद.